नमस्कार, swarnika village lifeमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आज बनवणार आहे घरच्या घरी आपण हारापासून जे शिल्लक राहिलेले हार आहेत त्याच्यापासून धूपकांडी. धूपकांडी सर्रास लागणारी गोष्ट आहे आणि देवपूजेसाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्यासाठी मी घेतलेले आहे वाळलेल्या नारळाचे जे कवट असतं, केसर असतं, ते चांगलं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. त्याचा जो चोथा असतो तो, आणि तो चाळून घ्यायचा आहे. चाळून जो शिल्लक राहिलेला आहे तो फेकून दिला तरी चालेल किंवा परत आणखीन एकदा मिक्सरला फिरवून घेतला तरी चालेल. बघू शकता तो मी हा अर्धी वाटी तरी साठलेला आहे. याच्यानंतर मी आपली ओली फुलं सुकवून घेतलेली आहेत आणि चांगली उन्हाला वाळवली आहेत. याला बुरशी वगैरे आली तर ही फुलं चालणार नाहीत. आता हे देखील आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आणि चाळून घ्यायचं आहे. असंच आपण 2-3 वेळा फिरवायचं आहे आणि चाळायचं आहे. जास्त फुलं असतील तर 1-2 वेळा तर होतं, पण कमी फुलं असतील तर थोडा वेळ लागतो. आता हे चांगलं चाळून घ्यायचं आहे. बघू शकता खाली असा चोथा पडला आहे, असा पडला पाहिजे. याच्यानंतर मी घेतलेला आहे ऊद. हा कवडी लोंबनचा ऊद आहे आणि कापूर घ्यायचा आहे. कापूर तुम्ही एक 10-12 तरी घेऊ शकता, पण मी ह्यामध्ये ऊद जास्त घेतल्यामुळे कापूर मी थोडाच घेतलेला आहे. कापूर देखील आपण अशा पद्धतीने चुरगळून घ्यायचा आहे. ऊद देखील ठेचून घेतला तरी चालेल किंवा मिक्सरला फिरवून घेतला तरी देखील चालेल. आता हे चांगलं बारीक झालेलं मिश्रण असावं. थोडंफार मोठं राहिलं तरी देखील काय अडचण येत नाही. आता आपलं साहित्य गव्हाचं पीठ 4 चमचे, तूप 4 चमचे, त्याच्यानंतर चंदन पावडर 2 चमचे घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर हा ऊद आणि कापूर दोन्ही मिक्स करून चेचलेलं आहे आणि हे आहे हे नारळाच्या शेंडीचं बारीक केलेलं मिश्रण. आता आपल्या भांड्यामध्ये आपण 4 चमचे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही गाईची शेणी जरी घातली तरी देखील चालेल. आता यामध्ये 4 चमचे आपण भरून हे केसर घालायचं आहे, केसराचा चुरा. याच्यानंतर आपण बारीक केलेली फुलं घालायची आहेत. तुम्ही तुमच्या म्हणजे प्रमाणानुसारच घ्या, जास्त प्रमाण पण नको आहे. फुलांच्या चुऱ्यामुळे आपल्या उदाला एक छान स्मेल येतो आणि ऊद जळतो देखील छान. आता यामध्ये कापराचं आणि उदाचं मिश्रण आपण यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. शक्यतो करून जास्त कापूरच घातला पाहिजे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता हे मिश्रण आपलं व्यवस्थित मिक्स करून झालं की यामध्ये आपण बाकीचे जिन्नस घालायचे आहेत. यामध्ये मी आता तूप 4 चमचे घालत आहे. तूप गरम करून घेतलेलं आहे आणि गरज पडेल तसं आपण तूप वापरायचं आहे. आता हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये चंदन पावडर 2 चमचे घालायचे आहे. चंदन पावडरऐवजी तुम्ही कोणताही इसेन्स वगैरे जरी वापरला किंवा अत्तर जरी वापरला तरी चालेल. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण अत्तर वापरायचं आहे किंवा सेंट जरी वापरला तरी चालेल, पण जास्त वास हा अत्तरला असतो. यानंतर थोड्यासा पाण्याचा हपका घेऊन आता हे चांगलं मळून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण पीठ मळतो त्या पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे. घट्टसर गोळा येईल अशा पद्धतीने मळायचं आहे, जास्त पण पातळ करायचं नाही. ऊद हा आपण गरजेनुसार घालतो, पण जास्त जर प्रमाण झालं तर ऊद पटकन जळत नाही. कापूर हा व्यवस्थित जळला जातो, त्यामुळे उदापेक्षा आपण कापूर जास्त घालायचा आहे. आता मी हा नोझल घेतला आहे, याला तूप लावत आहे आणि यामध्ये आपण ह्याचे छोटे छोटे गोळे करून घालायचे आहे. प्रत्येक वेळेला एकच आपली कांडी तयार होते. तुम्ही नोझल छोट्या साईजमधला घ्या, म्हणजे छान त्याचा शेप येतो आणि एकदम घट्टसर बसलं जातं. नंतर देखील ते बाहेर काढायचं आहे आणि जे आपण टोच चेपवली होती त्याने व्यवस्थित करून घ्यायचं आहे बोटाने. अशा पद्धतीने आपलं हे ऊदकांडी तयार होते. तुम्ही हे 2 ते 3 दिवसासाठी वाळवायचं आहे. घरामध्ये वाळवू शकता किंवा उन्हाला वाळवू शकता. एकदम छान असा ऊद आपला धूपकांडी तयार होते. असे हाताने देखील तुम्ही कांडी तयार करू शकता. ह्या उभ्या कांड्या केलेला फायदा हाच होतो की तुम्ही प्लेटमध्ये कशामध्ये देखील हा डायरेक्ट तुम्ही उभा ठेवून पेटवू शकता.
जर तुम्हाला असा नको असेल तर तुम्ही एक छोटी नळी घ्यायची आहे आणि त्या नळीमध्ये हे मिश्रण भरून देखील लांब नळीसारखाच आपण बनवू शकतो शेप. पण हे बाहेर काढणं थोडंसं अवघड होतं आणि घालायला देखील जास्त वेळ लागतो. पण ह्या दोन्ही प्रकारात केल्यानंतर आपण व्यवस्थित सावलीला किंवा उन्हाला देखील वाळवून घेतलं तर आपल्या धूपाचा वास देखील छान होतो आणि आपल्याला गणपती बाप्पांच्यासाठी जे आता साठलेले हार आहेत त्यांचा देखील छान पद्धतीने उपयोग होईल. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनेल बघत जा आणि लाईक, शेअर आणि कमेंट करत जा. आणखीन तुम्हाला कोणती माहिती हवी असेल ती देखील तुम्ही कमेंटद्वारे सांगू शकता. आता हे प्रेस करून आपण मागील बाजूने पुढे अशी कांडी काढायची आहे. हे स्ट्रेटच राहिली पाहिजे अशा पद्धतीने आणि हे सुकल्यानंतर कठीण होते किंवा व्यवस्थित बसते. अशा पद्धतीने आपला हा घरच्या घरी हारांपासून आणि घरच्या साहित्यांपासून हा धूपकांडी प्रकल्प आपण करू शकतो आणि घरच्या घरी आपला छोटासा व्यवसाय आपण करू शकतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.